36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. तिवसा तालुक्यातील ग्राम शेंदुरजना बाजार येथील लहान मुलांच्या शाळेमागील तसेच ग्रामपंचायतच्या जवळील सार्वजनिक शौचालय गेल्या 3 वर्षांपासून बांधकाम केलं असूनही ते जनतेच्या उपयोगी येत नाही आहे आणि त्या शौचालयाला रस्ता देखील व्यवस्थित नाही आहे. सार्वजनिक शौचालयाला पाण्याची कुठलीही सुविधा उपलब्ध नाही आहे आणि केर कचरा मोठ्या प्रमाणात असून स्वच्छता नाही आहे. तसेच गावामध्ये रस्त्याच्या कडेला दूषित पाण्याचे डबके साचलेले आहे. गावातील लहान मुले, वृद्ध महिला, पुरुष पायदळ जाणे येणे करिता त्यामुळे पावसाळ्यातल्या वेळेस डेंग्यू, मलेरिया, ताप यांसारखे आजार रोगराई होण्याची भीती आहे. यावर संबंधित ग्रामपंचायत अधिकारी यांनी स्वच्छतेवर लक्ष नाही असं ग्रामस्थ मंडळींचं म्हणणं आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण तिवसा तालुका येथील शेंदुरजना बाजार या ग्रामस्थळावर आलेलो असून या ठिकाणी स्वच्छता अभियान व शौचालय याबद्दल विशेष माहिती जनतेकडून घेऊया. तुमचं नाव?
माझं नाव योगेश राजूरकर आणि मी गेल्या 25 वर्षापासून याच गावामध्ये राहतोय. आणि आपण इथे बघू शकता की एक आठवा अजिबा म्हणू शकतो आपण याला, की गावात शौचालय आहे पण जायला रस्ताच नाही आहे. तर यावरती इमर्जन्सीमध्ये कोणाला काही लागली समजा, तर त्याच्यासाठी गावात रस्ताच नाही आहे शौचालयापर्यंत जायला, तर व्यक्ती जाईल कसा? आणि आपण इथे बघू शकता शौचालय आहे पण पाण्याची टाकी नाही आहे. म्हणजे शौचालय आहे पण 50%च आहे, अपूर्ण आहे ते, कारण की शौचालयामध्ये पाणीच नाही आहे.
आणि इथं हे रस्ता वगैरे सुविधा
आणि रस्ता तुम्ही इकडे दाखवू शकता, जसा उड्डाणपूल जसा असतं इथे उड्डाणपुलाची मागणी करताय मी. आणि ते रस्ताच नाही आहे, पायरी नाही आहे, काही नाही आहे इथे. आणि जे तुम्ही कचपट वगैरे जे कचरा बघू शकता इथे खूप वाढलेला आहे, त्याच्यावरती काहीतरी व्हायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
आणि अधिकारी वर्ग आले होते वाटतं पंचायत समितीचे?
आले, सगळं होऊन गेलं, बट याच्यावरती काही ग्राउंड लेवलवरती काम झालेलं नाही आहे. आपण आता बघू शकता इकडे येऊन पण काही फायदा झालेला नाही आहे गावाला.
इथे अंगणवाडी वगैरे आहे, लहान मुलं.
हा ना, अंगणवाडी आहे इथे, लहान मुलांना पण तेच त्रास आहे. आणि कचरा मॅनेजमेंट झालं काहीच नाही आहे, रस्ता नाही आहे जायला.
आपण निघतात म्हणा इथं.
आणि बाकी पावसाळ्याच्या दिवसात चालू आहे आता, जे जनावर आहे, साप, विंचू यांची पण भीती इथे खूप जास्त प्रमाणात आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे.
आज आपण शेंदुरजना बाजार या गावामध्ये आले असून आज येथील जनतेच्या समस्या ऐकून घेऊया. तुमचं नाव?
नमस्कार, मी चैताली हरेश्वर बोडखे बोलत आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की इथे जे समस्त नागरिक आहे आणि महिला मंडळी, त्यांना या लाईटाचा खूप त्रास होत आहे. छोटे छोटे जे मुलं आहेत त्यांना इथे जे छोटेसे काडी किटूक याचा खूप त्रास होत आहे. तर माझी एवढीच विनंती आहे की त्या लाईटाकडे तुम्ही काहीतरी उपचार करावा, एवढंच म्हणणं आहे.
मी प्रदीप गुर्डे. गेल्या 5-6 महिन्यापासून ग्रामपंचायतमध्ये आम्ही तक्रार केली, अर्ज केला, तरी या चौकात लाईट नाही आहे. तसेच बाजूनच इथून पीठगिरणी आहे. लहान मुले आणि महिला नेहमी या इथून जात असतात. विशेष म्हणजे काल पाऊस झाला आणि ह्या नाल्या पूर्ण ब्लॉक झाल्या आणि ग्रामपंचायतला आणि कितीक वेळा सांगून याची दक्षता घेतली नाही. जर यावेळेस जर दक्षता घेतली नाही तर आम्ही या पूर्ण केर कचरा, हे नालीतलं घाण पाणी जे निघते ते ग्रामपंचायतीच्या समोर नेऊन टाकेन.
यावर तातडीने लक्ष घालून.
आणि या विषयाचा ग्रामपंचायतने गांभीर्याने घ्यावे आणि काय करायचे आहे लवकरात लवकर ग्रामपंचायतने या कचऱ्याची, या पाण्याची आणि या लाईटाची दक्षता घ्यावी, नाहीतर आम्ही ह्या पूर्ण कचरा ह्या ग्रामपंचायतसमोर नेईन आणि तिथं ठिय्या उपोषण करणार आहे.
काय झालं?
महेंद्र बोडखे. माझी अशी समस्या आहे की आता पावसाळ्याचे दिवस आहे आणि आता हे कसं वातावरण थोडं हे राहते, तर लाईट वगैरे व्यवस्थित त्याची असली पाहिजे आणि ते ग्रामपंचायतनं लवकरात लवकर करावं ही आमची अपेक्षा आहे. आणि हे कचऱ्याचं पण विल्हेवाट आता आज हा काढला पण काय होते, आता आज जर पाऊस आला असता, हा पुन्हा अजून तिथं असं तो जाऊन पडला असता, तर तो आज जर लवकरात लवकर नाही लागेल असं तर तो कसं त्याच्यातून आपल्याला समस्या अजून पुन्हा जर त्यात जाऊन पडला तर काही फायदा नाही आहे ना.
बरं, हे किती दिवसापासून चालू आहे असं?
हे आता हे काल पाऊस याच्या आधी नळाचं पाणी तुंबत होतं, पण आता हे काल पाऊस आल्यामुळं जास्त तुंबलं, ते एकदम पूर्ण इथं साचलं ते.
तुम्ही यांना शब्दिक म्हणजे शब्दाने सांगितलं नाही का?
हो, काल सांगितलं होतं. मग त्यांनी काल आम्ही सांगितलं तर काल त्यांनी येऊन पाहणी केली तशी आणि आज ते बोलावलं. मग त्यांनी ते म्हणजे प्रयत्न केला, ते फोडलं, ते काढलं.
मग येथील लहान मुलं शिक्षणाचे किंवा यांना आजार होऊ शकते ना?
हो, आता ते तर आहे.
मग आणि याच्यावर तुम्ही आता काय म्हणता, ग्रामपंचायतीने दक्षता घ्यावी की नाही घ्यावी?
आणि माझा तर एक असा विचार आहे की ग्रामपंचायतनं ना हे कचऱ्याचं काय होते की आमच्या गावात ना कचऱ्यासाठी म्हणजे एक हे नाही आहे, अशी घंटागाडी जे असतात, पण ते आता खेड्यात नाही होऊ शकत, पण असं वाटते की बा एक ट्रॅक्टर जरी त्यांनी म्हणजे फिरवला तिसऱ्या दिवशी तरी जरी फिरवला तर काय लोक काय करते, आपल्या घरात जमा करते आणि त्यात आणून टाकते.
चौथ्या दिवशी, हो.
म्हणजे ग्रामपंचायत लांब कुठंतरी नेऊन टाकू शकते जिथं त्याचं व्यवस्था आहे तिथं. म्हणजे अशी माझी खरोखर मनोमन इच्छा आहे की बा त्या गोष्टीसाठी तरी ग्रामपंचायतनं प्रयत्न करा. म्हणजे कचरा काय होते, सर्वांचं कसं होऊन जाते, घरात जमा होते आणि तो काय करते, बाहेर आणून टाकते किंवा नालीत टाकते. मग नालीत आल्यानंतर काय होते, नालीत तो सगळा जमा होते आणि पाण्यात शेवटी आजकाल कचऱ्यात काय राहते, जास्तीत जास्त प्लास्टिकचे प्लॅस्टिक असते आणि तो कचरा अटकते.
प्लास्टिकचे पदार्थ.
मग ते काय असते, पाणी त्याला अडून येते. म्हणून एक अशी अपेक्षा आहे की ग्रामपंचायतनं बा एक सर्वांसाठी, हे सर्वांच्या सोयीचे आहे, पूर्ण गावातल्या, म्हणजे एक ह्याच वार्डसाठी नाही म्हणून नाही, पण सर्व म्हणजे जेवढे काही आपले वार्ड आहेत त्यांना सर्वांच्यासाठी सोयीचं होती ही गोष्ट.
पूर्ण गावात.
का बा एक ट्रॅक्टर जरी चालू केला, आजकाल ना सर्वांच्या घरी कचऱ्याचा समस्या झाली आहे आणि कोणी मग ते काय धरले की लवकर जवळपासच कुठं नेऊन टाकते. आता आम्ही जर इथं आणून टाकला, पाऊस आला, वारा आला की ते नालीत जाऊन पडलं की नालीत जाऊन अटकणारच आहे शेवटी.
नालीमध्ये.
म्हणून असं वाटते की त्यासाठी एक तो ग्रामपंचायतनं तो उपक्रम चालू केला पाहिजे. आता ते त्याची काय व्यवस्था करते शेवटी हे त्याच्यावर अवलंबून आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.